नाव समिता म्हात्रे आहे आणि आज आम्ही इथे के डी एम सी आणि सुमित एल्कोच्या I C टीमकडनं आलेलो आहोत. I C म्हणजे इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन. तर आम्ही एक हे छोटंसं ना पथनाट्य बसवलं आहे, तर तुम्ही हे पहा आणि बघा तुम्हाला याच्यातून काय समजतं. ठीक आहे.
प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पाण्याचे प्रदूषण आणि दुसरा मुद्दा असा आहे की सा- रासायनिक रंग आणि सजावटींच्या वस्तूंमुळे पर्यावरण दुष्परिणाम होतात.
डेकोरेशन व फटाक्यामुळे ध्वनी प्रदूषण व वायू प्रदूषण होतं आणि गणपती विसर्जनामुळे तलाव, नदी यात निर्मले व कचरा साचून प्रदूषण होतो.
आता याच्यावर उपाय काय?
शाडू मूर्तीचा वापर करा व नैसर्गिक व पाण्यात विरघळणाऱ्या मूर्तीचा वापर करूया. घरगुती गणपती विसर्जनासाठी पाण्याची टाकी व बकेटचा वापर करूया, जेणेकरून पाणीही प्रदूषित होणार नाही.
डेकोरेशनमध्ये नैसर्गिक कागद, कापड किंवा पुनर्वापर वस्तूंचा वापर करूया. थर्मोकॉल व प्लॅस्टिक टाळूया आणि आपला जो कचरा आहे तो डस्टबिनमध्ये टाकूया. ओला कचरा व सुका कचरा वेगळा करूया.
फटाके वाजवणे टाळा, ध्वनी आणि वायू प्रदूषण दोन्ही टाळता येतात. प्लॅस्टिकची सजावट टाळा, त्याऐवजी आपल्या कागदी फुलांचा व रांगोळ्यांचा वापर करा.
मंडळांनी इको फ्रेंडली गणेशोत्सवाचे आयोजन करा. इको फ्रेंडली गणेश पर्यावरणपूरकते व जनजागृती निर्माण करा. हार, फुले, नैवेद्य विसर्जनाऐवजी कंपोस्टिंग करा, त्यापासून खत निर्माण करू शकतो.
गणपती बाप्पा मोरया,
पर्यावरणाचे रक्षण करूया.
आता आज्ञा असावी देवा आज्ञा असावी, चुकले आमचे काही, चुकले आमचे काही, त्याची क्षमा असावी.
मोरया, मंगलमूर्ती. चला चला, अरे ते गुलाल कुठे गेले ते?
शेवटचं दर्शन करू.
चला चला तिकडे चला चला. अरे अहो काका, आपण निर्माल्य म्हणजे काय?
अरे बाळा, निर्माल्य म्हणजे देवाला वाहिलेली फुले, माळ, तुळशी, नारळ इत्यादी गोष्टी पाण्यामध्ये विसर्जित करतात.
काका, मग तुम्हाला माहिती आहे, मागील वर्षी निर्माल्य आहेत ना पाण्यात तसेच तरंगतात आहे आणि माशांना वाटते ते अन्न आहे, ते खातात आणि मरून जातात. हे बरोबर आहे का?
बरोबर बोललास बा. निर्माल्य जर पाण्यात गेलं तर पाण्यात प्रदूषण होतं, पाण्यातील ऑक्सिजन कमी होतं, मासे मरतात, पाण्याला वास येतो आणि त्याचबरोबर आजारही येतात.
यावर उपाय काय?
निर्माल्य वेगळ्या डब्यात जमा करा, त्याचं खत बनवा किंवा नगरपालिकेच्या निर्माल्य संकलन केंद्रात द्या. काही लोक तर फुलांचा उपयोग अगरबत्ती व रंग बनवण्यासाठी करतात. निर्माल्य संकलन कलश अनेक ठिकाणी ठेवलेले असतात, त्यामध्ये टाका. त्याचा घरी कंपोस्ट खत तयार करता येतं. फुले मातीत कुजतात व त्याचं खत तयार होतो. गणेशोत्सवानंतर नगरपालिका व एन जी ओज निर्माल्य संकलन करतात, त्याचा लाभ घ्या.
जलस्रोतांना निर्माल्य नको तर त्यांना स्वच्छता हवी. ते आपल्याला पाणी देतात, जीवन देतात. तर जर का तुम्ही त्यांना कचरा दिला तर ते उद्या दूषित होईल. तर गणपतीची खरी आराधना म्हणजे जलस्रोतांचं संरक्षण. तर चला, गणपतीच्या सजावटीसाठी आपण प्लास्टिक आणि थर्मोकोलचा वापर टाळूया.
थर्माकोल हा एक अविघटनशील पदार्थ आहे, तो कुजत नाही.
पाण्यात प्लास्टिक, थर्माकोल टाकल्यास जलप्रदूषण होते. तसेच माशांना ते अन्न वाटते, त्यामुळे त्यांचा मृत्यू होतो. वातावरणात टाकल्यास वायू प्रदूषण होते, तसेच जाळल्यास घातक वायू तयार होतो.
थर्माकोलऐवजी तुम्हाला पर्यावरणपूरक गोष्टींचा समावेश करायचा आहे. नैसर्गिक सजावटीने देवाला खरी श्रद्धा दाखवता येते. लहान मुलांमध्ये पर्यावरण जागरूकता निर्माण होते.
गणपती बाप्पा खुश होते
जेव्हा निसर्ग वाचव.
थर्माकोल नाही, निसर्ग दूत व्हा. निर्माल्य खतात
नद्यात नाही.
शाडू माती सजावट साडी
थर्माकोल नाही आपली जबाबदारी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
माझा बाप्पा माझी जबाबदारी, माझं निर्माल्य माझी जबाबदारी.
खूप सुंदर वाटलं, खूप शिकण्यासारखं होतं. ह्या दादाताईंनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. ह्यांचा पटनाट्य खूप आवडला मला. खूप सुंदर होतं, शिकण्यासारखं भेटलं. तर आता आम्ही सुद्धा कचरा नाही करणार, तुम्ही सुद्धा नका करू. आपला एन्व्हायरमेंट क्लीन ठेवा. आपल्यामुळे निसर्गाला त्रास नाही झाला पाहिजे. जर आपण निसर्गाला नीट ठेवलं तर आपण सुखी राहू.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.